नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून अनेक व्हिडिओवर एक सतत कमेंट येत होती, ती म्हणजे बार्लीविषयी माहितीचा व्हिडिओ बनवा. म्हणून आज या व्हिडिओमध्ये बार्ली किंवा हस्क याच्याविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मी सांगणार आहे. यामध्ये बार्ली वापरणे योग्य आहे का, त्याचबरोबर या बार्लीमध्ये नेमके कोणते घटक असतात आणि बार्ली वापरली तर आपला नक्की फायदा होतो का, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बार्ली वापरली तर कशा पद्धतीने आणि किती प्रमाणात वापरावी याची माहिती आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑल बटन दाबायला विसरू नका, कारण ऑल बटनावर नाही जर दाबले तर पुढचे व्हिडिओ तो आपल्यापर्यंत पोहोचणार नाही, त्यामुळे ऑल बटनावर क्लिक नक्की करा. पशुपालक मित्रांनो, मी ॲज अ डॉक्टर या नात्याने तुम्हाला सांगेन की बार्ली किंवा हस्क आपल्या जनावरांना खाऊ घालू नका, कारण कोणताही डॉक्टर तुम्हाला बार्ली आपल्या जनावरांना देण्याचा सल्ला देणार नाही. पण दुधाचा दर आणि त्यांना होणारा खर्च याचा ताळमेळ बसत नसल्यामुळे काही पशुपालक आपल्या जनावरांना बार्ली हे खाऊ घालतातच, कारण बार्लीने काय होते की जनावरांचे दूध वाढते, पण त्यांना बार्ली खाऊ घा घालण्याची योग्य पद्धत आणि योग्य प्रमाण माहीत नसते. त्यामुळे त्यांच्या जनावरांमध्ये काय होते की बरेच प्रॉब्लेम क्रिएट होत असतात. जसं की सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे त्या जनावरांची लाईफ कमी होते, त्यांच्या शरीरात ॲसिडिटीचे खूप जास्त प्रमाण वाढते, त्यामुळे गाभण राहण्यास प्रॉब्लेम येतात, मस्टायटीचा प्रॉब्लेम येतो, नख्या खराब होण्याचा प्रॉब्लेम येतो, अशा प्रकारे अनेक प्रॉब्लेम येतात. पण योग्य प्रमाण आणि ॲसिडिटी होऊ नये म्हणून काही उपाय आपण करू शकतो याची माहिती आपल्याला असणे आवश्यक आहे. मित्रांनो, बार्ली किंवा बार्ली हस्क किती वापरावे आणि याचा आपल्या जनावरांना काही साईड इफेक्ट होऊ नये म्हणून आपण काही काळजी घ्यावी याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहेच. त्यापूर्वी या बार्लीमध्ये कोणते घटक असतात याची थोडक्यात माहिती तुम्हाला सांगतो. तर बार्ली किंवा मक्का हस्क म्हणजे मक्यातील स्टार्चचा वापर जेव्हा अल्कोहोल तयार करण्यासाठी केला जातो, त्याच्यातून शिल्लक राहिलेला जो चोथा म्हणजे बार्ली किंवा हस्क असे त्याला आपण म्हणतो. आता काही काही ठिकाणी याच्या याच्यामधील स्निग्धांशाचे प्रमाण काढून घेतलेले असते आणि काही ठिकाणी काढलेले नसते. आता या बार्लीचा वापराने गाईचे दूध वाढण्याचे कारण म्हणजे या बार्लीमध्ये स्निग्धांशाचे प्रमाण हे दहा ते बारा टक्के असते.
त्याचबरोबर प्रोटीनचे प्रथिनांचे प्रमाण हे यामध्ये जवळजवळ पंचवीस ते तीस टक्के असते. तर यामध्ये जे पचनीय पदार्थ असतात मित्रांनो, यामध्ये जे पचनीय पदार्थ असतात ते म्हणजे पंच्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी टक्के एवढे असतात. विशेष म्हणजे याचे पचन एवढे फास्ट असते, म्हणजे याचे पचन एवढे फास्ट लगेच होते की जनावराच्या दुधामध्ये याची वाढ लगेच होते. म्हणजे साधारणपणे सहा ते सात सहा ते सात टक्के एका तासाला याचे पचन होते. म्हणजे जेवढी आपण बारली घालचाल तेवढी त्याच्यामधले सहा ते सात टक्के एका तासात पचन होते. म्हणजे खूपच वेगाने याची प्रक्रिया होते, म्हणून दुधात लगेच वाढ झालेली आपल्याला दिसते. तर मित्रांनो, बार्ली किंवा हस्क याच्यावर आंबवण्याची प्रक्रिया झाल्यामुळे जनावराला ते लोणच्यासारखे लागते आणि ते खूप आवडीने खातात. आणि हे आवडीने खाल्ल्यामुळे काय होते की त्या बार्लीचं त्यांना सवयच होऊन जाते. हा एक ह्याचा दुष्परिणाम आहे, म्हणजे वीक पॉईंट आहे बार्लीचा. आणि बार्लीचा नुसता स्मेल जरी आला तरी जनावरे पाना सोडतात, एवढा जबरदस्त इफेक्ट या ब त्या बार्लीचा जनावरांवर होत असतो. आणि एखाद्या वेळेस काही कारणास्तव समजा काही तांत्रिक म्हणजे आपल्याला बार्ली जर नाही मिळाली आणि आपण जनावराला जर नाही ती टाकली तर ती जी जनावरं असतात ती बेचैन होतात, वेड्यासारखं करतात, ओरडतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या दुधामध्ये झटक्यात घट येते. त्यामुळे बार्लीचा वापर आपल्या गाईसाठी करण्यापूर्वी बऱ्याच गोष्टीची आपल्याला काळजी घेतली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, ही जी बार्ली आहे ती किती आणि कशा पद्धतीने वापरायची तुम्हाला सांगतो. आपण आपल्या गाईला जो चारा खुराक देतो त्याच्या वीस टक्के एवढीच आपण ही बार्ली किंवा हस्क वापरू शकतो. म्हणजे समजा आपण आपल्या गाईला किंवा म्हशीला तीस किलो एका दिवसाला चारा देत असाल तर फक्त सहा किलो बार्ली किंवा हस्क एका दिवसाला आपण वापरावे. आता तेवढीच वैरण खुराक कमी करावं, म्हणजे तीस किलोमध्ये सहा किलो जर आपण बार्ली वाढवली तर सहा किलो बाकीचा चारा आपल्याला कमी करायचा आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, सहा किलोपेक्षा जास्त जर बार्ली वापरली तर काय होते की आपल्या जनावराच्या आरोग्यास धोका निर्माण होऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही बार्ली चोवीस ते अठ्ठेचाळीस तासातच वापरले पाहिजे, एकदम फ्रेश असली पाहिजे. तीन चार दिवसाची बार्ली वापरू नये, याच्यामध्ये बरेच बॅक्टेरिया जमा झालेले असतात, त्या बार्लीला बुरशी आलेली असते, आपल्याला ती डोळ्याला दिसत नसते, पण त्या बार्लीमध्ये टॉक्सिनचे प्रमाण हे खूप वाढलेले असते. वरून आपल्याला फ्रेश जरी दिसत असेल तीन चार दिवसाची बार्ली, पण आतमध्ये त्याच्यामध्ये टॉक्सिसिटीचे प्रमाण खूप वाढलेले असते. मित्रांनो, या बार्लीचा वापर फक्त दुधाळ जनावरांमध्येच करावा, लहान वासरामध्ये याचा वापर करू नये. तुमच्या वैरणीचा तुटवडा असेल तर योग्य प्रमाणात बार्ली वापरू शकता.
पण ती वापरत असताना काही गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे या बारलीचा आपल्या जनावरांना कोणताही साईड इफेक्ट होऊ नये किंवा बारलीमधील बुरशी आलेला काही भाग चुकून आपल्या जनावरांच्या पोटात गेल्यावर त्या जनावरांना ॲफ्लॉटॉक्सिनचा त्रास होऊ नये. पोटात गेलेली जी बुरशी आहे ती शेणावाटे बाहेर पडली पाहिजे. यासाठी एखाद्या चांगल्या कंपनीची टॉक्सिन बाइंडर पावडर वापरावी. ही वापरणे खूप आवश्यक असते. त्याचबरोबर या बारलीसोबत आपण जो इतर चारा, खुराक, वैरण देतो त्याचे या बारलीमुळे पचन चांगल्या प्रकारे होत नसते. म्हणून कोणत्याही कंपनीची ईस्ट पावडर त्या जनावरांना खुराकामध्ये दररोज दहा ते वीस ग्रॅमप्रमाणे कंटिन्यू देणे गरजेचे असते. जर तुम्ही बारली वापरत असाल तर या गोष्टी नक्की करा. मित्रांनो, तुम्हाला टॉक्सिन बाइंडर वापरणे जर नाही शक्य झाले, जास्त कॉस्टली वाटत असेल तर कमीत कमी खाण्याचा सोडा हा दररोज दीडशे ग्रॅमप्रमाणे नक्कीच वापरला गेला पाहिजे. तुम्ही जर कंटिन्यू ही बारली आपल्या गाईला देत असाल तर प्रत्येक महिन्यात सुरुवातीचे जे दहा दिवस असतात त्या दहा सुरुवातीचे दहा दिवस त्या गाईला लिव्हर टॉनिक हे देणे गरजेचे असते. म्हणजे काय होईल की गाईचे लिव्हर हे मजबूत राहील आणि आपली गाय तंदुरुस्त राहील आणि तिचे दूधसुद्धा आपल्याला वाढवून मिळेल. पण या सर्व गोष्टीसोबत बारलेचा वापर ज्या दुधाळ जनावरांमध्ये आपण करून करत असतो त्यांना एकदम चांगल्या कंपनीचे मिनरल देण्यास विसरून चालणार नाही. ह्या गोष्टी आपण फॉलो केल्या पाहिजेत बारली वापरणार असाल तर. अशा प्रकारे आपण बारलीचा वापर आपल्या दुधाळ जनावरांसाठी करून कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त दूध उत्पादन घेऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला एक विनंती करतो की हा व्हिडिओ तुम्हाला या बारलीचे ज्ञान व्हावे म्हणून बनवला आहे. पण तुम्ही तुमच्या जनावरांना जर बारली देणार असाल तर ती बारली देण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला हा नक्कीच घ्या. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.